जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यासोबतच ग्रामीण अर्थकारण वाढवण्यासाठी महिलांच्या स्वयंसहायता बचत गटांचा मोठा वाटा आहे. अगदी राज्यभरातल्या ग्रामीण भागातून महिलांना संघटित करून त्यांना व्यवसाय वृद्धी वाढवण्यासाठी मदत करण्यासाठी महालक्ष्मी सरस हे प्रदर्शन मुंबईमध्ये दरवर्षी भरवलं जातं आणि यामध्ये राज्यभरातून वेगवेगळ्या महिला बचत गटांचे स्टॉल्स तिथे उभारलेले असतात. त्यांना त्यामध्ये सक्षमीकरणासाठी, त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी, त्यांच्या अंगात जे कलागुण आहेत त्या कलागुणांना वाव देण्यासाठी महालक्ष्मी सरस हे प्रदर्शन भरवलं जातं आणि त्याला उत्तम प्रतिसाद सुद्धा असतो. हे प्रदर्शन नेमकं काय आहे, यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे स्टॉल्स उभारले जातात, यामुळे महिलांना कशा पद्धतीनं सहकार्य मिळतं, याच विषयी आजच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमामध्ये जाणून घेण्यासाठी आपण निमंत्रित केलेला आहे उमेद अभियानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी ऋचेश जयवंशी सर यांना. सर नमस्कार, जय महाराष्ट्र कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, जसं म्हटलं आपण की महिलांसाठी किंवा महिलांचे जे वेगवेगळे स्टॉल्स असतात त्यांचं प्रदर्शन महालक्ष्मी सरस या उपक्रमामध्ये भरवलं जातं दरवर्षी आणि राज्यभरातून चांगला प्रतिसाद त्याला असतो. तर नेमका महालक्ष्मी सरस हा उपक्रम काय आहे, याचा मुख्य उद्देश काय आहे?
महालक्ष्मी सरस एक जे महिला बचत गट आहे त्यांना एक बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा एक प्रयत्न आहे. हा जे प्रयत्न आहे ते महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजे उमेद, जे सर्व लोक उमेद म्हणून ओळखतात, तर या कार्यक्रम अंतर्गत हा ही बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची आमचा हे प्रयत्न असतो. आणि दोन हजार चारपासून हा प्रकल्प चालू आहे. दोन हजार अकरामध्ये जेव्हा उमेद अभियान लॉन्च झाला तेव्हापासून बचत गट स्थापन करण्याची तसेच त्यांचं संगोपन करण्याची आणि त्यांना फायनान्स करून त्यांना बळकट करण्याची जी प्रक्रिया आहे ते खूप जोरात सुरू झाली. आणि त्यानंतर काय आमच्याकडे आज रोजी जवळपास साडेसहा लाख बचत गट आहे, म्हणजे जवळपास सत्तर लक्ष महिला आमचे अभियानाशी आता जुळलेले आहेत.
हो,
आणि प्रत्येक महिलामध्ये जे पूर्वी दारिद्र्यरेषेखालीचे जे महिला होते त्यांना संघटित करून बचत गटामध्ये आणून जे आम्ही एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्यानंतर त्यांचा जे आउटपुट आता निघतो आहे, म्हणजे त्याच्या त्यांचे काही छोटे छोटे त्यांची त्यांनी व्यवसाय सुरू केले, छोटे छोटे काही त्यांचे जे कलागुण होते ते बाहेर आले, जनतेच्या समोर आणले आणि त्यातून जे काही वस्तू निर्माण झाले त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा एक प्रयत्न म्हणून महालक्ष्मी सरस दरवर्षी हा केला जातो आहे आणि हाच ह्या सरसच्या मेळाव्याचा प्रमुख उद्देश आहे.
उद्देश आहे. म्हणजे पूर्ण महिलांच्या अंगामध्ये असणारे जे कलागुण आहेत आणि आता असं झालेलं आहे की आपल्याला घरगुती वस्तूंचा वापर करण्याची आता खूप मोठी म्हणजे म्हणूया की प्रचलित सवय सुरू झालेली आहे, जे मध्ये कुठेतरी लुप्त झाली होती. पण आता बऱ्याच महिला कामासाठी घराबाहेर पडतात तर त्यांना सुद्धा वेळ मिळत नाही. मग अगदी पापड लोणच्यांपासनं ते इतर सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या घरगुती वापरासाठी मिळाव्यात, तर यासाठीच या प्रदर्शनामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं स्टॉल्स उभारले जातात महिलांतर्फे.
याच्यात वेगवेगळे स्टॉल्स उभारले जातात. पूर्ण राज्यामधून तसेच पूर्ण देशामधून जवळपास एकशे पंचवीस स्टॉल्स आणि पूर्ण राज्यामधून जवळपास चारशे स्टॉल्स, ते असे जवळपास साडेपाचशे स्टॉल्स या मेळाव्यामध्ये यावर्षी असणार आहे.
अच्छा.
यावर्षी फुल फ्लेजेड मेळावा बी के सीच्या M M R D A मैदानामध्ये आम्ही घेतो आहे. तर अपेक्षा अशीच आहे की मागच्या वर्षापेक्षा दुप्पट तिप्पट तर प्रतिसाद याला मिळणारच आहे आणि लोक वाट बघतायत. लोक महालक्ष्मी सरसची मुंबईमध्ये पूर्ण राज्यामध्ये लोक वाट बघतायत की कधी हा मेळावा होतो आहे दरवर्षी.
कारण चांगल्या प्रतीच्या अगदी सुंदर अशा वस्तू तिथे त्यांना विकत घ्यायला मिळतात. आणि प्रदर्शनामध्ये बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच ठिकाणच्या महिलांना बऱ्याच वस्तू करता येत असतात, मात्र त्यांना उत्तम बाजारपेठ मिळत नाही किंवा त्यांना कळत नाही की यामध्ये सहभाग कसा घ्यायचा. तर मग अशा महिलांना किंवा अशा महिलांच्या बचत गटांना जर महालक्ष्मी सरसमध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्याची प्रक्रिया काय आहे?
तर याच्यासाठी त्याची रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ते ऑनलाईन असते, कारण हा जे उपक्रम आहे महालक्ष्मी सरसचा, हे केंद्र शासन आणि राज्य शासन दोघांचा एक मिळून एक उपक्रम आहे. ते दोघांचे संयुक्त प्रयत्नांनी प्रयासांनी हे उपक्रम असतो. त्यात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जे मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट आहे आणि आमचे जे रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे त्यांच्या संयुक्त प्रयत्नांनी हे होतो आणि संयुक्त फंडिंग पण असते राज्याची पण आणि केंद्राची पण. असे जे फंक्शन्स आहे सरससारखे, सरस प्रत्येक राज्यामध्ये दरवर्षी साजरे केले जातात, पण महालक्ष्मी सरस मुंबईमध्ये असल्यामुळे त्यात सर्वात जास्त महत्त्व आहे, कारण सर्वात मोठी बाजारपेठ मुंबईमध्ये आहे. तर पूर्ण देशामधून जे बचत गट आहे ते सर्वात चांगले बचत गट याच्यासाठी अप्लाय करतात. म्हणून त्याच्यासाठी जे एक पोर्टल आहे, ऑनलाईन पोर्टल आहे, तो सेंट्रल गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे, त्याच्यावर सर्व बचत गट इतर राज्यातून तसेच आमच्या राज्यातून रजिस्टर होतात.
अच्छा.
आणि त्याचं सिलेक्शन जे आहे रजिस्ट्रेशनच्या पूर्वी ते खूप लक्ष देऊन असे चांगले बचत गट काढले जातात ज्यांची परफॉर्मन्स चांगली राहिलेली आहे किंवा ज्यांची विश्वसनीयता आहे काहीतरी आणि जे खूप एस्टॅब्लिश झाले आहे, म्हणजे कारण ते आमचं हे शोपीस इव्हेंट असतो दरवर्षी, त्यात आमचे सर्वात चांगले जे बच बचत गट आहे असे बचत गटांना समोर आणण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि काही नवीन बचत गट जर काही चांगले झाले असेल तर त्यांना पण आम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करतो. दरवर्षी काही ना काहीतरी नवीन बचत गट येतात आणि ते एस्टॅब्लिश होऊन परत जातात.
परत जातात.
हे दहा बारा दिवसाचा कार्यक्रम असतो. तर या दहा बारा दिवसामध्ये त्यांना जे मार्केट मिळतो हे फक्त हे दहा बारा दिवसाचं नाही, त्यांना पूर्ण वर्षाचं मार्केट मिळून जातो. कारण ते इथून एवढे मोठे मोठे ऑर्डर देऊन जा घेऊन जातात की म्हणजे त्यांच्या पूर्ण वर्षाचा ते म्हणून याच्यासाठी जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर आमच्याकडे पूर्ण त्यांची यादी एकदा फायनल झाल्यानंतर ते आम्ही त्यांना स्टॉल्स अलॉट करतो.
काम सुरू राहत.
एक ठराविक संख्येमध्ये आम्हाला इतर राज्यातून येणारे बचत गटांना पण द्यावे लागतात, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटचा सहभाग आहे. त्या व्यतिरिक्त नाबार्डचे पन्नास स्टॉल असतात, कारण ते नाबार्डसुद्धा या मेळाव्याला फंडिंग करतात, तर त्यांचे एक पन्नास स्टॉल नेहमीचे असतातच. तर असे आणि काही खूप नाविन्यपूर्ण स्टॉल्स असतात नाबार्डचे, हां, आणि त्यांचे पण एस एच जीज आहे त्या नाबार्डचे, त्यांचे पण स्टॉल्स असतात.
निश्चितच. हां.
तर म्हणून असे सर्व पूर्ण देशातून येणारे बचत गट याच्यात पार्टिसिपेट करतात.
आणि यावर्षी सव्वीस डिसेंबर ते आठ जानेवारीपर्यंत हा भरवला जाणार आहे. आणि नाबार्ड पण तिथे असल्यामुळे म्हणजे त्यात आणखीन कोणाला व्यवसाय वाढवायचा असेल तर कर्ज पुरवठा तिथल्या तिथे तुमची गुणवत्ता पाहून किंवा तुमचा संपूर्ण विकास पाहून तिथे लगेच त्यांना मार्गदर्शन सुद्धा मिळू शकतं.
या मेळाव्यामध्ये आमचं पूर्ण जे अभियान आहे ते बँकाशी सहकार्यावर अवलंबून आहे. बँकाच्या सहकार्य आम्हाला खूप भरघोस मिळतो, याच्यात खूप त्यांच्याकडनं भरघोस प्रसार मिळतो. आम्ही जेव्हा जेव्हा आवाहन करतो की आमचे महिला बचत गटांना जास्तीत जास्त फायनान्स करा, जास्तीत जास्त त्यांचे प्रपोजल सँक्शन करा. आता एवढा चांगला प्रतिसाद आहे बँकांचा की आम्हाला ते एक सिस्टम जे आहे ते सेट झाली आहे.
बरोबर.
आता बचत गट गेले की त्यांना वाट बघा बघायची गरज नसते. बचत गटचा प्रपोजल सर्वात पहिले घेतला जातो बँकांमध्ये आणि सर्वात पहिले सँक्शन केला जातो. कारण जवळपास एक दहा वर्षाचा जे ट्रॅक रेकॉर्ड आहे महिला बचत गटांचा, जे परतफेडचा जे रेकॉर्ड आहे, जे ते पूर्ण देशामध्ये दुसऱ्या कोणत्याही सेक्टरमध्ये एवढा चांगला परतफेड बँकांना मिळत नाही. अठ्ठ्याण्णव टक्के नव्याण्णव टक्केपेक्षा वर परतफेडीचा रेकॉर्ड आहे.
अच्छा.
म्हणून बँकांना आता काही काळजी वाटत नाही महिला बचत गटांना पैसे द्यायला. तो बँकाचा खूप चांगला प्रतिसाद असतो आणि या कार्यक्रमामध्ये सुद्धा बँकाचा खूप चांगला सहभाग असतो. बँकांमार्फत सी एस आरमधून किंवा इतर काही त्यांच्या निधीतून ते कार्यक्रमाचे बजेटमध्ये फंडिंग करतात, काही चांगले सांस्कृतिक कार्यक्रम स्पॉन्सर करतात आणि त्यांचीसुद्धा पब्लिसिटी तिथे होते, त्यांची स्टॉल राहते, ते जे महिला येतात त्यांना डायरेक्टली बँकाशी कनेक्ट करता येते, काही नवीन त्यांची योजना आहे त्याच्याबद्दलसुद्धा त्यांना माहिती जाण पडते. ते म्हणून एक बँकांचा, केंद्र शासनाचा, राज्य शासनाचा आणि नाबार्डचा एक चांगला संयुक्त उपक्रम हा सरस मेळावा असतो.
म्हणजे साखळीमधनं हा तयार झालेला हा उपक्रम आहे असं म्हणायला काही हरकत नाही आणि त्यामुळे महिलांना त्याचा फायदा होतोय. महालक्ष्मी सरस दरवर्षी मुंबईमध्ये भरवलं जातं हे प्रदर्शन आणि तुम्ही म्हणालात जसं राज्यातनं आणि रा-, दुसऱ्या राज्यातनं सुद्धा इथे स्टॉल्स उभारले जातात. मग यावेळेस कोणत्या प्रकारच्या सुविधा महिला बचत गटांना दिल्या जातात?
जे महिला बचत गट या मेळाव्यासाठी येतात ते त्यांचे राहण्याची, थांबण्याची, जेवणाची सर्व सोयीसुविधा आम्ही त्यांना करून देतो. पूर्ण बारा दिवसाचा जे त्यांचा थांबण्याचा जे कार्यक्रम आहे त्याची सगळी जे काही व्यवस्था आहे त्या आम्ही उमेदमार्फत आम्ही करून देतो. त्या व्यतिरिक्त जे स्टॉल्स ऑलरेडी तयार करून त्यांना दिले जातात, त्याच्यासाठी लागणारा पाणी, त्याच्यासाठी लागणारी गॅस, त्याच्यासाठी लागणारा जे काही फर्निचर असतो, जे काही जागा असते ते सगळी ऑलरेडी तयार करून त्यांना त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिली जाते आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की त्यांच्यासाठी जे परिवहनाची व्यवस्था आहे ते बघायला प्रत्येक जिल्ह्यातून आम्ही कोऑर्डिनेटर इथे ठेवतो आहेत, म्हणून त्यांच्या प्रवासामध्ये त्यांना काय अजिबात काही त्रास झाला पाहिजे नाही हे सुनिश्चित करायला एक महिला आणि एक पुरुष सुपरवायझर नेमलेले जातात.
नेमलेले जातात. हां.
ते प्रत्येक जिल्ह्यातून जे लोक येतात ते येथे थांबतात, ते पण येथेच थांबतात आणि त्यांच्या जिल्ह्यातून आलेले जे बचत गट आहे त्यांची प्रॉपर देखरेख चालू आहे की नाही, देखभाल चालू आहे की नाही ते सुनिश्चित करतात
हां, म्हणजे एकूणच कोणत्या महिलांना यामध्ये सहभागी व्हायचं असेल, त्यांच्या गटांना सहभागी व्हायचं असेल तर अगदी निश्चिंतपणे त्यांनी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे.
निश्चिंतपणे.
कारण तुम्ही अगदी पूर्ण प्रवासापासून त्या सगळ्या राहण्या खाण्याची सगळी सोय म्हणजे प्रॉपर तिथे केली जाते, हे महत्त्वाचं आहे. महालक्ष्मी सरस प्रदर्शन तर आहेच, पण अशा स्वरूपाचे आणखीन काही प्रदर्शन इतर भागांमध्ये भरवले जातात का आणि हे वर्षातनं किती वेळा भरवले जातात?
आतापर्यंत एक मोठा सरस मेळावा महिला बचत गटासाठी एक बाजारपेठ म्हणून उपलब्ध होत होता, पण आता आम्ही या वर्षापासून काय डिसाईड केलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेच मिनी सरस कमीत कमी दर महिन्याला एक एका वेळी तर कमीत कमी घेतले जाणार आहेत. त्या व्यतिरिक्त जे बायर सेलर मीट असतात, कारण हे मिनी सरस किंवा हे मोठा सरसमध्ये काय असते, रिटेल ऑर्डर्स असतात. म्हणजे एक स्टॉल लावला त्यात काही लोक किरकोळ गोष्टी घेऊन जातात, काही एक दोन घेऊन जातात, काही तीन चार घेऊन जातात. पण जे बल्क बायर्स असतात, ज्यांना काही गोष्टी मोठ्या प्रमाणात हवी असते, तर त्यांच्यासाठी आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये बायर सेलर मीट ऑर्गनाईज करतो आहेत. आम्ही एकदा राज्यामध्ये ऑर्गनाईज करून पाहिली, त्यात एवढा चांगला प्रतिसाद मिळाला की आम्हाला असं वाटलं की ही जी एक प्रक्रिया आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवली पाहिजे. कारण स्टेट लेवलवर जेव्हा आम्ही काही काम करतो आहे, ते सरस करतो आहे किंवा हे बायर सेलर मीट करतो आहे, तर कित्येक असे बचत गट आहे आणि कित्येक असे बायर्स आहे ज्यांना येथे येता येत नाही, तो येथे येऊ शकत नाही, म्हणून त्यांच्या पार्टिसिपेशन झिरो असतो.
हो.
तर जर आम्ही प्रत्येक जिल्ह्याला हे केला तर त्या त्या जिल्ह्यामध्ये जे या सरसमध्ये सहभागी झाले नाही किंवा बायर सेलर मीटमध्ये सहभागी झाले नाही त्यांच्यासाठी त्या जिल्ह्यामध्येच आम्ही आता कार्यक्रम सुरू करतो आहे. त्या आणि प्रत्येक डिव्हिजन लेवलला सुद्धा हा कार्यक्रम आम्ही एक सरस सारखा एक कार्यक्रम प्रत्येक डिव्हिजन लेवलला करणार आहोत. अशा प्रत्येक महिन्याला कुठे ना कुठेतरी सरस चालू राहणार आहे.
हम्म.
जे वर्षात एकदा होणारी जे एक इव्हेंट होती तर ते आता पूर्ण राज्यामध्ये कुठे ना कुठेतरी सरस चालू राहणार आहे आणि त्या भागातले जे बचत गट आहे त्यांना रेग्युलरली त्यांची आजीविकासाठी संधी उपलब्ध राहणार.
उपलब्ध होणार. त्यामुळे अगदी खेड्यापाड्यातून अगदी कानाकोपऱ्यातले जे कोणी आहेत छोट्या मोठे व्यवसाय करणारे, म्हणजे त्या महिलांना किंवा त्या बचत गटांना तिथे प्राधान्य मिळेल आणि ते पुढे येतील.
येस येस म्हणजे जे सगळे मुंबईपर्यंत येऊ शकत नव्हते आता त्यांना त्यांचे दारावरच हे बाजारपेठ उपलब्ध करून देणार आहोत.
तर तो एक जिल्हा पातळीवर ते होऊ शकतं. निश्चितच हा एक अतिशय चांगला उपक्रम आहे, कारण जसं राज्यातनं मुंबईमध्ये तर यायला जर जमत नसेल तर आपल्या सुरुवात जी आहे ते जिल्हा पातळीवर पासून ते करू शकतात आणि पुढे आणखीन तो व्यवसाय वृद्धिंगत करू शकतात. जसं आता आपण म्हणतो की मुंबईमध्ये आकर्षण आहे महालक्ष्मी सरस प्रदर्शन, तर यासाठी पूर्ण मुंबईकरांचा कसा प्रतिसाद मिळतो दरवर्षी?
याच्यासाठी मुंबईकराचा खूप प्रचंड प्रतिसाद असतो. आतापर्यंतचा जे आमचा अनुभव आहे सरसमध्ये आतापर्यंत कधी असा झाला नाही की एखाद्या बचत गटाला त्याचा माल परत घेऊन जावा लागला असेल, कारण त्यांचा माल मोस्टली त्याचा जे पिरियड असतो बारा दिवसाचा त्याच्या पूर्वीच संपून जातो, एवढी मागणी असते, कमी पडतो आणि त्यांना परत नव्याने त्यांचा माल मागवावा लागतो तयार करून आणि त्यांच्या जिल्ह्यातून त्यांना परत डिमांड पुटअप करावी लागते.
हो, म्हणजे कमी पडतो. हां हां.
आता एवढा प्रतिसाद असतो, एवढा लोक येतात, स्पेशली आमच्या जे फूड स्टॉल असतो, जे फूड कोर्ट असतो त्याच्यासाठी तर एवढी गर्दी असते की आजूबाजूचे जे ऑफिस आहे, जे बी के सीमधले जेवढे ऑफिसेस आहे ते लोक बारा दिवस जेवणच आणत नाही घरातून आणि तिथला जे फूड कोर्ट आहे तिथेच जेवतात, कारण एवढा चांगला जेवण, एवढा शुद्ध जेवण, घरगुती जेवण ते कुठेही मिळत नाही आणि तसंच जे जी चव असते ते हॉटेलमध्ये कधी उपलब्ध होत नाही.
अच्छा. वा.
तर म्हणून ह्याला प्रतिसाद तर एवढा चांगला मिळतो की त्याचं काही वर्णनच करू शकत नाही.
जसं तुम्ही म्हणालात प्रदर्शन संपण्याआधी त्यांचा माल संपतो आणि त्यांना पुन्हा मागवावा लागतो. मग आता समजा काही ज्या महिला आहेत त्या बचत गटातल्या इथे प्रदर्शनासाठी येत असतील, तर मग ती जी मागणी आहे मालाची, त्यासाठी कशा पद्धतीनं तुमच्यातर्फे सहकार्य केलं जातं किंवा मग त्याचं पूर्ण नियोजन कसं केलं जातं की एखाद्या बचत गटाचा माल संपलेला आहे तो तिथून इथे मागवायचा आहे, तर यासाठी काही सोयी केल्या जातात?
त्यांच्या जिल्ह्याचा कोऑर्डिनेटर त्यांच्यासोबत असतो, तर त्यांच्यामार्फत ते लॉजिस्टिक्स मॅनेज करतात जर त्यांच्याकडे असेल तर.
अच्छा, हां, ओके. अच्छा, म्हणजे त्या महिला सोय करून ठेवतात, कारण दरवर्षी जर येत असेल तिथे तर त्यांना तो अनुभव आहे, त्यामुळे ती पूर्ण सोय करूनच त्या इकडे येतात.
येस.
जसं घरातली बाई जर बाहेर जाणार असेल तर ती सगळी सोय करून जाते घरातली, तसं ते करतात.
आणि त्या व्यतिरिक्त आम्ही मैदानावरच जे जे साईट आहे, जे व्हेन्यू आहे तिथेच आम्ही स्टोरेजची सुविधा पण उपलब्ध करून देतो आहे की काही जर एक्स्ट्रा माल काही साठवायचं असेल तर त्याच्यासाठी साठवणुकीची पण आम्ही सुविधा तिथे उपलब्ध करून देतो आहे मैदानावरच.
अच्छा, हां. हां. बर.
तर काही लोक ज्यांना अपेक्षा असतेच की त्यांचा माल संपून जाईल, एक्स्ट्राचा माल ते परत मागवण्याऐवजी इथेच आणून ठेवतात, पहिलेच लॉटमध्येच आणून ठेवतात.
हं, हं. हां. जसं आपण म्हणतो की महालक्ष्मी सरसमध्ये विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स असतात ज्याला मागणी खूप असते. नेहमीच्या वापराच्या गोष्टी, जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांचे स्टॉल्स उभारले जातात. तर यामध्ये यावर्षीचं मुख्य आकर्षण काय आहे महालक्ष्मी सरस, जे सांगता येईल असं?
यावर्षीचं मुख्य आकर्षण जसं मी आता सुरुवातीलाच सांगितलं होतं, यावर्षीचे सरस मागच्या वर्षापेक्षा किंवा इतर कोणत्याही वर्षापेक्षा सर्वात मोठा सरस असणार आहे आणि फूड कोर्ट मागच्या वर्षापेक्षा कमीत कमी चार पटीने मोठा आहे आणि एवढे स्टॉल्स पूर्ण राज्यातून पूर्ण देशातून इथे फूड कोर्टमध्ये स्टॉल्स येणार आहेत. तर फूड कोर्ट आमच्या सर्वात आवडीच्या लोकांसाठी अट्रॅक्शन राहणारच आहे. पण त्या व्यतिरिक्त यावर्षी आम्ही जे पॉलिसी केली आहे की केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची पॉलिसी आहे वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्टची पॉलिसी, तर असे प्रत्येक डिस्ट्रिक्टचा प्रतिनिधित्व करणारे जे प्रोडक्ट्स आहे ते बनवणारे जे बचत गट आहे तर असे बचत गटांना समोर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. एकच गोष्टी जे आहे, जसं हिंगोलीची हळद झाली किंवा नंदुरबारची मिरची झाली, ते असे बचत गट असेल जे काही प्रोसेस्ड फूड त्यांच्या किंवा काही दुसरी काही वस्तू त्यांच्या त्यांच्यातून तयार करत असेल, तर अशा प्रत्येक जिल्ह्यातून नवनवीन जे उपक्रम सुरू आहे ते असे बचत गटांना समोर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हां.
तर प्रत्येक वर्षापेक्षा या वर्षाचा जे मेळावा आहे, इव्हन दुसऱ्या राज्यातून जे आम्ही मागणी मागवली आहे त्यांच्या बचत गटांना इन्व्हाइट केला आहे, त्यांना आम्ही हेच रिक्वेस्ट केली आहे की तुमच्या राज्याचा जे प्रतिनिधित्व करणारे बचत गट आहे, म्हणजे जसं काश्मीरचा बचत गट जर इथे येत असेल तर शॉलचा किंवा काही कार्पेट कार्पेट किंवा केसरमध्ये काही काम करणार असा काही बचत गट समोर आला पाहिजे.
केशर म्हणा, हां, कार्पेट, हां.
जे दरवर्षी येत आहे त्याच्या व्यतिरिक्त आणखी जर काही दुसरा बचत गट समोर आला असेल तर त्यांना पाठवा, पण तुमच्या राज्याचं प्रतिनिधित्व करणारा. तर यावर्षी आपल्याला राज्याची तसेच पूर्ण देशाची जे प्रतिनिधित्व करणारी वस्तू आहे ते यावर्षी सरसमध्ये दिसणार आहे.
अच्छा.
तर हे आमचं सर्वात मोठा अट्रॅक्शन यावर्षी राहणार आहे.
हं, म्हणजे तिकडच्या लोकल ज्या वस्तू आहेत किंवा ज्या शेतीमधनं निघणारे ज्या म्हणूया ती पिकं आहेत, तर त्याला ती बाजारपेठ तिथे इथे उत्तम उपलब्ध होऊ शकते.
येस, त्यांची हस्तकला, त्यांचा काही फर्निचर असेल, जसं नॉर्थ ईस्टचे जे बचत गट आहे त्यांची जे बॅम्बूची कामगिरी आहे, किंवा आमच्या गडचिरोलीचे जे ब बचत गट आहे त्यांची बॅम्बूची कामगिरी वेगळी असते, काही बिहारची मधुबनी पेंटिंग तयार करणारे बचत गट आहे, ते असे वेगवेगळे राज्यातून आणि जिल्ह्यातून त्यांचे जी स्पेशालिटी आहे, म्हणजे जे त्यांची ओळख आहे, त्यांची पहचान जे आहे, ते अशी वस्तू समोर घेऊन अशा बचत गटांना यावेळी आम्ही इन्व्हाइट जास्तीत जास्त संख्येत केला आहे.
हां.
तर लोकांना पूर्ण देशाची एक झलक या सरसमध्ये यावेळी दिसणार आहे.
दिसणार आहे.
महिला स्वयंसहायता बचत गट जे आहेत तर त्यांना प्रत्येक वेळेला किंवा प्रत्येक टप्प्याला मदत पण लागते जोपर्यंत त्या स्थिरस्थावर होत नाही तोपर्यंत. मग यामध्ये बँकांची भूमिका कशी असते?
बँकाची मी आताच सांगितलं, बँकाची भूमिका सर्वात महत्त्वाची असते. बँकांच्या शिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय हा प्रोग्राम पुढे नेणे अशक्य होता. बँकांमार्फत खूप चांगला सहकार्य मिळतो आहे आणि सुरुवातीचा एक पिरियड होता जेव्हा बँकांमध्ये थोडा संकोच होता, तेवढा सोप्या पद्धतीने त्यांच्याकडनं लोन मिळत नव्हता, पण आता परिस्थिती एकदम विपरीत आहे, त्यांच्याकडनं खूप चांगलं सहकार्य मिळतो आहे. आणि फायनान्सची जे गरज आहे ते वेगवेगळी शासनाची स्कीम्स आहे, म्हणजे काही महिलाला खाद्य व्यवसाय सुरू करायचा असेल तर P M F M E म्हणून स्कीम आहे, तर त्या स्कीम अंतर्गत रजिस्टर करून सबसिडी पण मिळते आणि बँकांमार्फत लोन पण मिळते आणि चांगला शासनाचा सपोर्ट पण मिळते. तर अशी स्कीम शासनाची जी आहे जे बँकाशी संलग्न करून कन्व्हर्जन्स करून वेगवेगळ्या विभागांचा, पशु संवर्धन विभागाची स्कीम आणि बँकांची स्कीम आणि आमचे उमेदची स्कीम अशी त्यांची सांगड घालून मॅक्सिमम जेवढा जास्तीत जास्त लाभ देता येईल याचा आमच्या अभियानाचा नेहमी प्रयत्न असतो. आता जे नवीन धोरण आहे की जे बचत गटांना बँकांमार्फत आतापर्यंत जे लोन किंवा फायनान्स देण्याची जे एक चांगली पद्धत निर्माण झाली आहे, आता त्याच्या पुढे जाऊन चांगला काम करणारे जे इंडिव्हिज्युअल मेंबर्स आहे असे बचत गटांचे, ज्यांची स्वतःची काही अपेक्षा आहे, स्वतःची काही आकांक्षा असेल, स्वतःचा काही त्यांना त्यांचा बिझनेस प्लॅन तयार केला असेल, तर असे बचत गटांची महिलांना इंडिव्हिज्युअल लोन प्रपोजलसुद्धा आता बँकांना आम्ही आवाहन करतो आहे की जास्तीत जास्त संख्येमध्ये बँकांनी सँक्शन करायचे, जेणेकरून ती जे एकटी महिला आता ते स्वतःच्या पायावर उभा राहण्याची जर तिची इच्छा असेल तर ती सुद्धा त्याला पूर्ण करता येईल.
पूर्ण करता येईल.
ह्याच्यासाठी सुद्धा आता बँकांमार्फत चांगला प्रतिसाद मिळणं सुरू झालं आहे.
यंदाच्या महालक्ष्मी सरस प्रदर्शनासाठी तुम्ही मुंबईकर आणि उपनगरातले जे रहिवासी आहेत त्यांना काय तुम्ही आवाहन कराल?
हे वर्षात होणारा एकदा आमचं मुंबईचा सर्वात मोठा सिग्नेचर इव्हेंटपैकी एक असतो आणि यात या तुमची गावातून, महाराष्ट्राच्या कोण्याकोपऱ्यातून आलेली जे महिला आहे त्यांनी खूप जे कष्ट घेऊन एक छोटासा व्यवसाय उभा केला आहे, त्यातून जे काही त्यांनी वस्तू निर्माण केली आहे तर ते वस्तू विकत घेऊन अशी महिलांना सपोर्ट करा आणि देशाच्या माननीय पंतप्रधानाचं जे स्वप्न आहे दोन कोटी लखपती दीदी करण्याचा, तर ते पूर्ण करायला जास्तीत जास्त नागरिकांकडून सहभाग अपेक्षित आहे आणि पूर्ण खात्री आहे की त्यांच्याकडून खूप भरघोस प्रतिसाद आम्हाला या वर्षाच्या सरासाठी मिळणार आहे.
निश्चितच. आणि त्यासोबतच आणखीन अशा महिला किंवा या महिलांचे बचत गट जे आहेत ते आपण खूप ठिकाणी पाहतो, तर त्या बचत गटांनी सुद्धा पुढे येण्यासाठी आणि अशा पद्धतीच्या प्रदर्शनामध्ये सहभाग घेण्यासाठी त्यांना काय मार्गदर्शन कराल?
जिल्ह्यामध्ये जे काम करणारी आमची यंत्रणा आहे, उमेदची यंत्रणा, महाराष्ट्राचे प्रत्येक गावामध्ये पोचलेली आहे. आणि आमची जे ज्यांना आम्ही सी आर पी म्हणतो, कम्युनिटी रिसोर्स पर्सन म्हणतो, ते सी आर पी म्हणून बचत गटापैकीच एक त्यांचे सदस्य एक महिला असते, जे ॲक्टिव्ह असते, त्यांना ट्रे स्पेशल ट्रेनिंग दिली जाते. त्यांनी सी आर पीला संपर्क साधून कशा चांगला व्यवसाय सुरू करता येईल, सी आर पी त्यांचा बिझनेस प्लॅन तयार करायला त्यांची मदत करतील आणि बँकाशी फायनान्स उपलब्ध करून द्यायला त्यांची मदत करतील. ते असे त्यांचे त्यांचे गावाचे सी आर पीशी संपर्क साधून आणि जेवढा लवकर शक्य असेल तेवढा लवकर तुमचा प्रस्ताव तयार करून बँकांना पाठवा. मला पूर्ण खात्री आहे की सी आर पीचा आता एवढा एक्सपिरियन्स झालेला आहे की तो प्रस्ताव नक्कीच लगेच मंजूर होऊन आणि फायनान्स पण मिळणार आहे आणि व्यवसाय सुरू करायला पण सोपा होणार आहे. आणि अशी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षाच्या सरसमध्ये आणखी असे नवीन बचत गट आमचे मुंबईमध्ये येथे आम्हाला दिसायला मिळतील.
निश्चितच सर. तर मंडळी, अशा पद्धतीनं अगदी राज्य आणि राज्याच्या बाहेर जर अशा महिला असतील किंवा त्यांचे बचत गट असतील तर त्यांनी आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आपण तयार केलेला जो वस्तुमाल आहे किंवा इतर काही वस्तू आहेत त्यांना उत्तम बाजारपेठ मिळवण्यासाठी महालक्ष्मी सरस प्रदर्शनामध्ये येऊन त्यांचा जो व्यवसाय आहे तो निश्चित वाढवावा. आणि याच संबंधी आणि एकूणच मुंबईमध्ये भरवल्या जाणाऱ्या महालक्ष्मी सरस प्रदर्शनाविषयी उमेद अभियानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी ऋचेश जयवंशी सर यांनी अतिशय उपयुक्त असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. सर, तुम्ही एवढी छान माहिती दिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
तर मंडळी, जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागामध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत एका नव्या मान्यवरांसह आणि एका नवीन विषयासह. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेतेय. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.